नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे अगदी नवीन रेसिपी, काड्याकुड्या. काड्याकुड्या म्हणजे ह्या कशाच्या आहे आणि अगदी चविष्ट रेसिपी बनणार आहे. तुम्ही कधी पाहिली नसेल तर नक्की करून पहा. ही आहे मेथी आणि मेथीच्या काड्या. आपली मेथीची भाजी आपण निवडून घेतो पानं पानं, त्याच्यापासून देठं राहिलेली असतात ती आपण टाकून देतो, पण त्या देठांचीच आपल्याला रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची व्हिडिओ संपूर्ण पहा. ह्या देठं घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ आपल्याला दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. देठांची रेसिपी अगदी चविष्ट आणि हेल्दी. देठांमध्ये जीवनसत्व, फायबर असं सगळं असल्यामुळे ती आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतात. आपल्याला माहितीच नसतं, पण आपण देठं टाकून देतो. देठं टाकून न देता नक्की ही रेसिपी करून पहा, तुम्हाला आवडेलच. पण मेथीबरोबर तुम्ही देठांची ही रेसिपी करून खाल, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता देठं स्वच्छ करून कापून घेतलेली आहे, मिक्सरच्या भांड्यात घातलेली आहे आणि एक चमचा जिरं, दोन चार मिरच्या, आल्याचा तुकडा आणि एक लसूण, म्हणजे एक अख्खा कांदा होता लसणाचा, त्याच्या पाकळ्या करून घातलेल्या आहेत. एक भांडं घ्यायचं आहे, वरती चाळण ठेवायची आहे आणि मिक्सरमधून आपण हे सगळं वाटण काढलेलं देठांचं ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, गाळून का घ्यायचं आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. देठांमध्ये थोडंसं कडकपणा असतो, म्हणजे निबार असतात, म्हणून थोडा चोथा निघतो. तो चोथा आपल्या तोंडात येऊ नये म्हणून आपल्याला त्याचं गाळून घेऊन छान सगळं पिळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. असं सगळं गाळल्यानंतर चोथा वर राहतो आणि देठांचं पाणी सगळं खाली येतं, म्हणजे त्याच्यामध्ये जीवनसत्व असलेलं.
आता आपण हळद घालून घेणार आहोत. थोडंसं तिखट घालायचं आहे लाल घरगुती, म्हणजे त्याच्यात सगळंच असतंय, गरम मसाला वगैरे सगळं. सफेद तीळ आणि जिरं अख्खं हे सुद्धा घालायचं आहे. चवीसूर करता मीठही घालायचं आहे आणि वरून दोन चमचे तेल घालायचं आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाय का नाही भन्नाट रेसिपी? नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि मेथी म्हटलं का त्याचे दाणे हे आपल्याला कमरेला, सांध्यांना, डायबेटीससाठी, ब्लड प्रेशरसाठी खूप उपयोगी अशी भाजीसुद्धा असते आणि मेथीचे दाणेसुद्धा असतात. आता ह्या मटेरियल सगळं आपण हलवून घेतलेलं, त्याच्यात आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मैत्रिणींनो, गव्हाचं पीठ किती टाकायचं आहे? जेवढ्या ह्या पाण्यामध्ये आपण पीठ मळून होईल तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे आपल्या अंदाजाने, म्हणून थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आपल्याला वरून पाणी अजिबात घालायचं नाही. आपल्याला देठांची चव, मसाल्यांची चव आपल्या पिठामध्ये आली पाहिजे, म्हणून जास्तीचं पाणी घालायचं नाही. आता व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, आपण जशी चपाती करतो त्याप्रमाणे. पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला हातालाही पीठ असेल तेही काढून टाकायचं आहे, सुक्कं पीठ घेऊन, आणि नंतर तेल लावून व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. अजिबात वेळ लागत नाही या रेसिपीला, पण तेवढीच चविष्ट आणि आपल्या शरीरासाठी उपयोगी अशी रेसिपी होणार आहे. हे पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आता थोडा वेळ आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात चव सगळी उतरेल. झालेलं आहे पाच मिनटं ठेवून. आता आपल्याला गोळे करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी ओटा स्वच्छ करायचा आहे आणि मगच घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये आपण खूप स्वच्छता करून सगळे पदार्थ बनवतो, त्याकरता घरच्या घरीच तुम्ही सगळं बनवून खाल्लं तर आपल्या शरीरासाठीही हेल्दी असतंय आणि खूप छान चवही येते मन लावून आपण रेसिपी केली तर. कधी तुम्ही पाहिले का मेथीच्या काड्यांची किंवा देठांची रेसिपी?
नसली पाहिली तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मेथीच्या देठामध्ये खूप सारं जीवनसत्व आणि फायबर, विटामिन असं असलेला मेथी. आपण मेथीची भाजी करून खातो पण देठांचा कधी उपयोग करत नाही. आता ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही देठं कधीच फेकून देणार नाही, नक्कीच उपयोग करून त्याची रेसिपी करून खाल. आता छान लाटी करून घेतली होती, त्याला मधून तेल लावलं आणि चौकोनी आकारात घड्या पाडल्या आणि आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आपल्याला लाटायचं कसं आहे, पराठ्याप्रमाणे, जास्त पातळही नाही आणि जाडही नाही, मीडियममध्ये लाटायचं आहे. हे पहा, परतही एकदा तुम्हाला दाखवते. तेल याच्यासाठी लावायचं आहे का आपल्या प पराठ्याला छान पदर सुटतात आणि खायला खूप खमंग असा लागतो. तुम्ही हा पराठा कधी बाहेर गेला तरीसुद्धा घेऊन जाऊ शकता. मेथीची भाजी न घालता मेथीची देठं घालून तर पहा, काय कमालीची रेसिपी होते. तोंडाला चव देणारी आणि चार चौघं विचारत राहतील अशी रेसिपी आहे. आता आपण भाजून घ्यायचे आहे ते सुद्धा अगदी खरपूस, सगळीकडनं खरपूस भाजून तुम्ही तेल लावा किंवा तूप लावा, बटरही लावू शकता, आपल्या आवडीप्रमाणे लावू शकता. छान टम फुगलेले पराठे आपले तयार होतात, पदर सुटलेले. आता परतही तुम्हाला भाजून दाखवते कसे भाजायचे ते. आधी तेल लावून घेतलेलं होतं तव्याला, त्याच्यानंतर आपला पराठा घालायचा आणि छान खरपूस भाजून घ्यायचा. घाई करायची नाही, जेवढा तुम्ही व्यवस्थित आणि खरपूस भाजाल तेवढा आपला ख पराठा खमंग लागतो. मैत्रिणी, तुम्हाला आवडला तर रंजना किचनला लाईक करत जा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर एक कमेंटही करत जा. तुमची कमेंटची वाट बघत असतो. तुम्हाला काय वाटतं रेसिपीबद्दल हेही वाचायला खूप आवडतं. आपलं घरचं चॅनल आहे ह्याप्रमाणे तुम्ही सांगता ह्याच्यात खूप आनंद होतो. आणि ह्या रेसिपींमध्ये काही बदल करायचा असला तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता.
कारण प्रत्येकाच्या घरातली पद्धत वेगळीच असते. हे पहा, आपला पराठा एवढा मस्त झालेला आहे, पदर सुटलेला, खमंग भाजून झालेला आहे. असेच आपण सगळे भाजून घेऊ आणि कशासोबत खायचा तेही सांगणार आहे. जर तुम्हाला प्रवासाला न्यायचा असेल तर लसणाची चटणी किंवा सॉस ह्याच्याबरोबरही खाऊ शकता. आणि जर घरामध्ये खायचं असेल करून गरमागरम तर तुम्ही बटाट्याची भाजी करा, खोबऱ्याची चटणी करा, लसणाची चटणी करा, सॉस करा खाऊन त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतका भारी लागतो का नेहमी तुम्ही भाजी आणल्यानंतर मेथीची भाजी तर कराल पण देठाचाही उपयोग कराल. नक्की करून पहा आणि एक कमेंट जरूर कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपले पराठे झालेले आहेत, ते आता वाढून घेऊ आणि छान बटरबरोबर किंवा चटणी, सॉस, बटाट्याची भाजी, आहा हा हा मजाच काय और. सुंदर दिसतायत, अगदी डोळ्यांनी बघितल्याबरोबर खाऊशी वाटणारी रेसिपी. नक्की करून पहा. आमच्या नातवंडांना, मुलांना खूप आवडली, तुम्हालाही आवडेल. बाय बाय, भेटूया पुढच्या.